मित्रांनो, आजच्या घडीला देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा खोटारडा माणूस जगाच्या पाठीवर शोधून सापडणार नाही. देवेंद्र फडणवीस आणि आमचा काही बांधाला बांध नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. हा वैचारिक विरोध आहे, हा विचारांचा विचारांशी केलेला विरोध आहे आणि जो सत्यावर आधारित आहे. ते सार्वजनिक जीवनामध्ये आहेत, ते सार्वजनिक जीवनामध्ये असल्यानंतर त्यांच्यावर टीका होणारच. ते जे चुकीचं करतील, जे चुकीचं बोलतील, जे चुकीचं वागतील त्यावर टीका ही होणारच. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हृदयविकाराने झाला असं म्हटलं होतं. फडणवीसांचं वक्तव्य हे अत्यंत खोटारडेपणाचं निघालं. आता स्पष्ट झालेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू हा पोलिसांच्या कोठडीमध्ये मारहाणीमुळे झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये चुकीची माहिती देऊन दिशाभूल केली आणि महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केल्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागावी अशी मागणी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्वतः केलेली आहे. मित्रांनो, आज आषाढी एकादशी आहे, अत्यंत चांगला दिवस आहे आणि मित्रांनो, आज अशा दिवशी सुद्धा देवेंद्र फडणवीस खोटं बोलायचं थांबत नाहीत. आज त्यांनी केलेलं विधान काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही सत्तेसाठी लढाई केली नाही, ते ध्येयासाठी लढले. ते देव, देश आणि धर्म यासाठी छत्रपती शिवाजी महाराज लढले. परंतु कोणता देव, कोणता देश आणि कोणता धर्म हे मात्र ते सांगायला तयार नाहीत. जर देवेंद्र फडणवीस यांना अपेक्षित धर्मासाठी जर छत्रपती शिवाजी महाराज जर लढले असतील तर अण्णाजी पंतांनी, त्यांच्या मंडळींनी, लाखो अशा अण्णाजी पंतांनी त्यांना विरोध का केला? अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला. अगदी मोरोपंत पिंगळे ज्याला दोन नंबरचं कॅबिनेट मंत्री पद देऊन सुद्धा तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये का होता? छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे धर्मांध कोण होते? छत्रपती संभाजी महाराजांच्या अन्नामध्ये विष कालवणारे कोण होते? मग प्रश्न निर्माण होतो की अण्णाजी पंताचा धर्म कोणता आणि छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म कोणता? जर दोघांचा धर्म एक असता तर अण्णाजी पंतांनी हे कृत्य केलं नसतं आणि दोघांचा धर्म जर वेगवेगळा असेल तर छत्रपती संभाजी महाराजांनी बलिदान नेमकं कोणत्या धर्मासाठी दिलं? मित्रांनो, फरक लक्षात घ्या. हे लोक आपल्याला कशा पद्धतीने वेड्यामध्ये काढतात. आज विठ्ठलाच्या मंदिरामध्ये देवेंद्र फडणवीस सन्मार्ग शिकवत होते. कोणता सन्मार्ग?
सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचा सन्मार्ग की फसव्या कर्जमाफीचा सन्मार्ग, नेमका कोणता सन्मार्ग? आज ज्या पद्धतीने भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने भ्रष्टाचाराचं शिखर गाठलेलं आहे, देश विक्रीला काढलेला आहे, देशातील सरकारी संस्था विक्रीला काढलेल्या आहेत, हा सन्मार्ग आहे का? नेमका सन्मार्ग नेमका कोणता आहे? आणि अशा या आजच्या पवित्र दिनी तुम्ही साफ साफ खोटं बोलता, तेही छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल. या लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कसलंही प्रेम नाही. यांच्याच मित्र पक्षातील एक आमदार संजय गायकवाड आज संभाजी महाराजाबद्दल काय बोलतो, शिवाजी महाराज जिजाऊ मासाहेबाबद्दल काय बोलतो, अगदी उदाहरण देताना मूर्ख म्हणण्यापर्यंत या लोकांची मजल जाते. म्हणजे मित्रांनो, हे कोणत्या मानसिकतेचे लोक आहेत? यांचा धर्म हा वर्णाश्रमावर आधारित धर्म आहे, ज्यामध्ये एका जातीचं वरचं स्थान आहे आणि बाकीच्या जातींनी त्यांची गुलामगिरी करावी, हा या लोकांचा धर्म आहे. येथील जो अठरा पगड जातीचा जो हिंदू धर्म आहे हा मात्र या लोकांना मान्य नाही आणि हे आता हजारो उदाहरणांनी सिद्ध झालेलं आहे. आज जाहीरपणे काशी येथे, लक्षात ठेवा, जाहीरपणे काशी येथे आणि सगळे शंकराचार्य जाहीरपणे आज यादवांना, मराठ्यांना, ओबीसींना कथा करण्याचा, कीर्तन करण्याचा अधिकार नाही हे सांगत आहेत. म्हणजे यांच्या पोटामध्ये असणारं हिंदू राष्ट्र वेगळं आहे आणि यांच्या ओठामध्ये असणारं हिंदू राष्ट्र वेगळं आहे. परंतु हे सर्वसामान्य आमच्या गुलाम हिंदूंना कधी कळणार? रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.